लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी रोममधली कुस्ती मैदानं बघून खासबाग मैदान उभा केलं. याच खासबाग मैदानाच्या शेजारी त्यांच्या प्रेरणेतून पॅलेस थिएटर उभं राहिलं. हेच पॅलेस थिएटर पुढं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह या नावानं ओळखलं जाऊ लागलं. आज 8 ऑगस्टला रात्री खासबाग मैदानाच्या व्यासपीठाकडून आग लागली आणि बघता बघता ही आग केशवराव भोसले नाट्यगृहाला सुद्धा गिळंकृत करून गेली. कोल्हापूरकरांसाठी दुर्दैवी योग म्हणजे ज्यांच्या नावानं हे नाट्यगृह आहे ते संगीत सूर्य केशवराव भोसले यांची उद्या जयंती आहे. त्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येलाच केशवराव भोसले नाट्यगृह जळताना बघून कोल्हापूरकरांना अश्रू अनावर झालेत. कोल्हापूरकरांची सांस्कृतिक भूक भागवणाऱ्या केशवराव भोसले नाट्यगृहानं अनेक कलाकारांची आणि तंत्रज्ञांच्या पोटांची खळगी भरली आहे. केशवराव भोसले नाट्यगृह आज पूर्णपणे जळून खाक झालंय. कोल्हापूरच्या कला आणि सांस्कृतिक विश्वाचा हा वैभवशाली वारसा पुन्हा उभा करण्याचं आव्हान आता कोल्हापूरकरांसमोर आहे. कलाकार, कलारसिक आणि कलांचे आश्रयदाते या सगळ्यांनी आता एकत्र येऊन हा वारसा पुन्हा उभा करणं गरजेचं आहे.